पुढची बातमी पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीनं लढवाव्यात, सामंत असं म्हणतात. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये समान समान सन्मान मिळावा असं सुद्धा उदय सामंत म्हणतात. कोणत्याही पक्षाला मंत्र्याला त्रास होणार नाही असं सुद्धा उदय सामंतांनी म्हटलेलं आहे. तर युतीबाबतच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला गेला असं सुद्धा उदय सामंतांनी काही वेळापूर्वी स्पष्ट केलं आहे.
स्थानिक मुद्द्याच्या अनुषंगानं मी सांगितलं की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे. आपल्याला महायुती करूनच निवडणुका लढवायच्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. हे सांगत असताना मी हा देखील दाखला दिला की दोन दिवस अगोदर, त्या दोन दिवस अगोदर माननीय शिंदेसाहेब ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्याच्या बूथ कमिटीच्या प्रमुखांच्या मेळाव्यासाठी उपस्थित होते, त्यावेळी देखील शिंदेसाहेबांनी ही भूमिका मांडली होती की आपल्याला महायुतीनंच लढायचं आहे.